नमस्कार मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंदर्भात आजची न्यूज काय आहे, फेब्रुवारी paid in मार्चचा पगार मिळणार आहे की नाही याबद्दल सविस्तर उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचाच मित्र nepwalwalde. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंदर्भात तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील, या संपूर्ण प्रश्नाची माहिती वर दिलेल्या आय या बटनावर क्लिक करून तुम्ही त्या घेऊ शकता. तुम्हाला त्याच्यामध्ये भरपूर व्हिडिओज बघायला मिळू शकणार आहे, तुमच्या सर्व शंकांचे समाधान होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया की आजच्या व्हिडिओमध्ये नेमके काय आहेत. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार मार्च महिन्यात वेतनवाढ मिळणार आहे. 5.5 लाख शालेय व पदव्युत्तर शिक्षकांना मात्र सहाव्या वेतन आयोगानुसारच वेतन मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याची सूचना 30 जानेवारी रोजी निघाली. त्यानुसार वाढीव वेतनासह वेतन बिले विविध कार्यालयांनी कोषागार कार्यालयाकडे पाठवली. त्यामुळे त्यांना फेब्रुवारी paid in मार्च मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. मात्र लाखो शिक्षकांसाठी अधिसूचना न काढल्याने मार्चमध्ये त्यांना तो फायदा मिळाला नाही. याबद्दल शिक्षक आमदार कपिल पाटील म्हणाले की, शिक्षण विभागाकडे आम्ही अधिसूचना काढण्यासाठी आम्ही वारंवार विचारणा केली, पण हे काम वित्त विभागाचे आहे असे आम्हाला सांगण्यात आले. शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यास विलंब केल्याने हा गोंधळ झाला आहे. शालेय शिक्षण उपसचिव चारुशीला चौधरी म्हणाल्या की, वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठवला आहे, त्याची छाननी सुरू आहे आणि एका आठवड्यातच अधिसूचना निघेल. शिक्षकांना सातव्या वेतन आयोगानुसारचे वेतन एप्रिलमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, या प्रकारचे एक सविस्तर वृत्त आहे, या प्रकारची ही बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली दिलेल्या थंब या बटनावर क्लिक करून लाईक करा. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंदर्भात किंवा अधिकची माहिती मिळवण्याकरिता माझ्या Techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ माझा पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. आता परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत एक छानशी माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.